जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था ही नेहमीच गरजवंतांना मदतीचा हात देत असते. अशातच ठाण्यातील वागळे इस्टेट कैलाशनगर येथे राहणाऱ्या एका महिलेला जिजाऊ संस्थेकडून मदतीची साथ मिळाली आहे. पतीच्या निधनानंतर कुटुंबाची संपूर्ण जबाबदारी खांद्यावर असतानाच पुढे काय करायचं हा प्रश्न निर्माण होता. हालाकीच्या परिस्थितीला सामोरं जात त्या महिलेने जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून शिवणकामाचे मोफत प्रशिक्षण घेतले. या महिलेला रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी याकरता जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून या महिलेला मोफत शिलाई यंत्र देण्यात आले आणि यामुळेच या महिलेला रोजगार उपलब्ध झाला आहे.
कसा चाललाय बिझनेस ताई?
खूप छान चाललं सर.
व्यवस्थित चाललाय ना?
हो.
तर कोविडपासून परिस्थिती खूप नाजूकच होत चालली होती.
खूप.
अशा आपल्यासारख्या भगिनी उभ्या झाल्या पाहिजे, ते जिजाऊचं स्वप्न आहे. प्रत्येकजण स्वतःच्या पायावर स्वाभिमानाने जगली पाहिजे माझी बहीण.
हो सर.
इथे ग्राहक वगैरे येतात का?
हो, येतात. आता शाळा समोर असल्यामुळे माझ्या ज्या मैत्रिणी आहेत ओळखीने येतात माझ्याकडे शिवाय.
15-20 हजार रुपये तरी महिन्याला मिळत असतील ना?
हो.
आणि त्याच्यात तुझ्या मुलांचे फी भरते. किती मुलं आहेत तुला?
मला 2 मुलगे आहेत.
हां, कितवीला आहेत ते? कोणत्या वर्गात?
एक 7वी इयत्तेला आहे आणि एक दुसरी इयत्तेला आहे.
7वी आणि दुसरी.
हो.
त्यांच्या पण शिक्षणाबाबत काय अडचण आली तर सांग, आपण एक परिवार आहोत.
हो.
हां, त्यांना सांगायचं आपल्याला आपलं नाव करायचं, त्यांच्या नावाने तुला मला ओळखलं पाहिजे. हां, 7वीला कुठल्या शाळेत जातो तो?
वीज इंग्लिशमध्येच आहे.
9वीला आपल्याकडे पाठवून दे, त्याला काय बनायचं. कोण आहे 7वीवाला? काय नाव आहे तुझं बेटा? प्रसाद आहे. काय व्हायचंय तुला पुढे? डॉक्टर व्हायचं ना. मग 8वी नंतर त्याला आपल्याकडे पाठवून दे, त्याला डॉक्टर बनवण्याचं काम मी करेन 100%. आपल्याकडे इयत्ता 9वीपासून नीटचे क्लासेस आहेत. अगदी IIT teacher आणलेले आहेत का आपल्याला दरवर्षी किमान 40 विद्यार्थी MBBSला पाठवायचे आहेत गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला. आणि आपल्यासारख्या गोरगरिबाच्या माझ्या बहिणींची पोरं शिकली त्याच्यापेक्षा आनंद दुसरा वेगळा नसेल.
नक्कीच. तुमच्यामुळे मला हे याचा लाभ भेटला. मला म्हणजे नव्हती एवढी माझी परिस्थिती, पण जिल्हा परिषदेमधून मला जेव्हा फोन आला की मी जेव्हा माझे विधवेचा आणि मुलांचा बालसंगोपनाचा फॉर्म भरला होता त्यावेळी मला जिजाऊमधून फोन आला की इथे जिजाऊ याचं शिलाई मशीनचा मोफत हे प्रशिक्षण आहे, तर ते मी मोफत प्रशिक्षण 10 दिवसाचं घेतलं.
बरोबर.
त्यात मला 8 मार्च, गेल्या वर्षी 8 मार्च रोजी मला
हो, होतो ना, मीच वाटायला द्यायला होतो ना मशीन.
हो, तुम्हीच होतात हे करायला.
आणि भाऊ कसे कोविड काळामध्ये गेले?
हो, 2021 जुलै 2021मध्ये त्यांचं कोरोनामध्ये निधन झालं.
कोविडमध्ये, कोरोना.
त्याआधी 4 वर्ष ते दोन्ही किडन्या त्यांच्या खराब होत्या. 4 वर्ष आधी आमचा संघर्ष चालू होता, पण त्यातूनही आम्ही हे करत होतो. पण कारण ते बाटामध्ये अकाउंट्समध्ये कामाला होते, पण त्यात कोविडमुळे ते गेले.
बरोबर. तू कितवीला? दुसरीला आहे. काय नाव तुझं? भूषण. काय काळजी करू नको, दादा पण शिकेल, तू पण शिकेल. हा, मामा तुझ्या बरोबर आहे, जिजाऊ तुझ्या बरोबर आहे. हा, व्यवस्थित मस्ती जास्त नाही करायची, अभ्यासाकडे लक्ष द्यायचं, आईला आनंदी ठेवायचं, आजीला आनंदी ठेवायचं. तुझ्या नावाने मम्मीला ओळखलं पाहिजे, आजीला ओळखलं पाहिजे. दादाला डॉक्टर बनायचं, त्याला डॉक्टर करू. तुला काय बनायचं आहे? तुला पण डॉक्टरच बनायचं आहे. चालेल, बनू आपण, काळजी नका करू. चला येऊ दे, काय काळजी नका करू.
नमस्कार.
याला खरोखर नववीला आपल्याकडे पाठवून द्या. हा हा, तुम्ही आपल्या घरच्या जसं
नक्की.
नाही आहे आणि म्हणजे मला एक अभिमान आहे तुमचा की तुमच्यासारखी व्यक्ती इतर माझ्या मुलीसारख्या इतर मुलींच्या मागे पण उभे राहतात ना, ते बघून मला तुमचा खरोखर आदर वाटतो.
आई हीच ड्युटी आहे ना आपली, दुसरं काय घेऊन जाणार आहेत आपण? आपल्यासारख्याच्या आशीर्वादावरच आम्ही पोरं जगतोय.
आशीर्वाद कधी मिळतात? काम केल्यामुळे मिळतात आणि तुमच्याकडून ते सहकार्य माझ्यासारख्या अनेक मुलींना मिळते, ते बघून मला खूप खूप.
हां, आणि याला पण डॉक्टर 100% करू, याचं पण शिक्षण करू. काय काळजी नाही. तुमच्या पण दवाखान्याचं काही असलं तर सांगत चला. हां, नमस्कार.
ती संदीप आहेर. 21 जुलै 2021 रोजी माझ्या मिस्टरांचं निधन झालं कोरोनामध्ये. त्यानंतर मी आर्थिकदृष्ट्या खूप खचले होते, मानसिकही मी खूप मला हे झालं, खूप त्रास झाला. 2 लहान मुले आहेत, परत त्यांचा शिक्षणाचा खर्च, खाण्यापिण्याचं कसं करावं हे मला अजिबात सुचत नव्हतं. थोड्या दिवसांनी मी जिल्हा परिषदेचा विधवेचा आणि मुलांचा फॉर्म भरला होता आणि त्यातूनच मला जिजाऊचा फोन आला की तुम्हाला मोफत प्रशिक्षण मिळणार आहे शिलाई मशीनचं. आणि मी ते प्रशिक्षणही घेतलं. मला मोफत 8 मार्चला मला शिलाई मशीन भेटलीसुद्धा. त्याद्वारे आता मी हे प्रशिक्षण घेऊन आता मी माझा उदरनिर्वाह करते आणि माझ्या लहान छोट्या छोट्या मुलांना बाल संगोपन करू शकते त्याद्वारे. जिजाऊ संस्थेचे निलेश सांबरे साहेबांनी मला जी ही संधी दिली त्या बाबतीत मी त्यांची खरंच ऋणी राहीन.
अशा हजारो महिलांनी मोफत शिलाई प्रशिक्षणाचा लाभ घेतला आहे.